तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता एक फार मोठी आनंदाची बातमी आली. जर का कोणी अनुसूचित जातीसाठी आणि अनुसूचित जमातींसाठी ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या दोन योजनांचे आता फार मोठे जी आर इथं काढण्यात आलेले आहे. आता त्या जी आरमध्ये काय करण्यात आले मित्रांनो, जर का कोणाला नवीन विहीर खोदायची असेल त्यासाठी चार लाख रुपये अनुदान इथं करण्यात आले. दोन्ही दोन्ही योजनांमध्ये हे करण्यात आले. आणि जर का कोणाला जुनी विहीर दुरुस्ती करायची असेल तर त्यासाठी एक लाख रुपये इथं अनुदान करण्यात आले. आता या याच्यामध्ये फार मोठे क-, भरपूर घटक ॲड करण्यात आले आहे आणि ते घटक काय आहेत आता आपण इथं बघणार आहोत. आणि काही अटी शर्ती इथं वगळण्यात आलेल्या आहे, काही अटी शर्ती याच्यामध्ये ॲड करण्यात आल्या आहे. तर त्या सर्व गोष्टी आपण इथं बघणार आहोत. कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, कोणकोणत्या सर्व काही गोष्टी आता इथं बघणार आहोत. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे सरस स्वागत करतो तुमच्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर का चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. जे काय पांढऱ्या कलरचं खाली दिलेलं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा मित्रांनो. ठीक आहे, तर धन-, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा जो जी आर आहे तो आपण इथं बघतोय, अ, बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा हा जी आर आहे आणि दोन्ही जी आरमध्ये इथं काही फरक नाही आहे. ठीक आहे, तर गैरसमज करून घेऊ नका की हा तो जी आर दाखवला, हा जी आर, तोही जी तोही जी आर मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. ठीक आहे, आणि दोन्ही जी आर हे सर्वसा सेमच आहेत. ठीक आहे, आता इथं बघा, अ, शासन निर्णय आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून, ठीक आहे, दोन हजार चोवीस पंचवीस पासून अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या आर्थिक निकषांमध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात या योजनेचे नवीन घटक समाविष्ट करण्यास मान्यता देण्यात येत आहे मान्यता देण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे मान्यता भेटलेली आहे. अ, नवीन विहीर जर तुम्हाला बनवायची असेल, ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला चार लाख रुपये अनुदान इथं मिळणार आहेत आणि जुनी विहीर दुरुस्ती करायची असेल त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये इथं मिळणार आहेत. आणि या-, याच्यामध्ये आता, आता अगोदर काय होतं की याच्यामध्ये तुम्हाला अगोदर अडीच लाख रुपये नवीन विहिरीसाठी आणि जुन्या विहिरीसाठी तुम्हाला पन्नास हजार रुपये मिळत होते. ठीक आहे, तर इथं दुप्पटीने इथं वाढवण्यात आलं आहे. ठीक आहे, आता इथं बघा, अ, शेततळ्याचे प्लास्टिकसाठी तुम्हाला नव्वद टक्के अनुदान किंवा त्यासाठी तुम्हाला दोन लाख रुपये जर तुम्हाला कमी असेल त्यापैकी तुम्हाला दोन लाख रुपये इथं मिळतील. ठीक आहे, आता इथं बघा तुम्हाला नवीन, अ, जर का तुम्हाला इनवेल बोरिंग घ्यायची असेल त्यासाठी तुम्हाला चाळीस लाख रुपये, सॉरी मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला चाळीस हजार रुपये इतकं अनुदान मिळू शकते. आता नवीन, अ, वीज जोडणी आकारासाठी तुम्हाला, अ, प्रत्येकी प्रत्यक्षामध्ये तुम्हाला जर ते बघा न, वीज जोडणीसाठी तुम्हाला वीस हजार इतकं, अ, प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी क-, कमी असेल त्यापैकी तुम्हाला ते मिळून जाईल. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जर क-, नवीन घटक ॲड केला आहे ते आहे, अ, विद्युत पंप संच डिझेल इंजिन, हे नवीन, अ, बाब तुम्हाला इथं ॲड करण्यात आली आहे. अ, दहा अश्वशक्ती म्हणजे दहा व्होल्टचं तुम्हाला, अ, व्होल्टेजचं तुम्हाला दहा अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंप संचकरिता प्रचलित आर्थिक, ठीक आहे, आर्थिक मापदंडाचे किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा रुपये चाळीस हजार इतकं तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. ठीक आहे, आणि याच्यात अजून एक गोष्ट इथं बघा, आता, अ, सोलार पंप हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्येच ॲड केलेलं आहे. अ, प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा पन्नास हजार इतकं तुम्हाला, अ, अनुदान इथं मा-, मिळणार आहे. ठीक आहे, आता, आता इथं बघा नवीन पुन्हा ही गोष्ट ॲड केलेली आहे, अ, H D P E P V C pipe नवीन बाब इथं ॲड करण्यात आली आहे.
ही नवीन बाब इथं आता बघा त्याच्यामध्ये काय दिलं, प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या दहा शंभर टक्के म्हणजे तुम्हाला इथं शंभर टक्के अनुदान याच्यामध्ये तुम्हाला मिळत आहे किंवा त्यापैकी तुम्हाला पन्नास हजार इतकं अनुदान मिळणार आहे. आणि तुषार सिंचन इथं बघा त्यासाठी तुम्हाला सत्तेचाळीस हजार अनुदान किंवा त्यापेक्षा कमी असेल, ठीक आहे. आणि ठिबक सिंचनसुद्धा तुम्हाला सत्त्याण्णव हजार किंवा अनुदान किंवा त्यापैकी कमी असेल तर ते. आणि तुषार सिंचनचं सुद्धा आता तुषार सिंचनमध्ये बघा आता मित्रांनो, प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प अल्प अत्यल्प भूधारकांसाठी पंचावन्न टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून पंचवीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून दहा टक्के, तसेच बहुभूधारकांसाठी पंचेचाळीस टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के किंवा सत्तेचाळीस हजार यापैकी जे कमी असेल ते. आता एकूण सर्व एकूण बघितलं तर तुम्हाला नव्वद टक्के अनुदान इथं मिळत आहे, ठीक आहे. तर बघितलं तर तुम्हाला एक प्रकार ते शंभर टक्के अनुदान फ्रीमध्ये तुम्हाला इथं मिळत आहे. आता ठिबक सिंचन संच पूरक अनुदान यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रतिथेंब अधिक पी-, पीक योजनेअंतर्गत तुम्हाला भूधारकांसाठी पंच्याण्णव पंचावन्न टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून पंचवीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून श-, दहा टक्के, तसेच बहुभूधारकांसाठी पंचेचाळीस टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के किंवा सत्त्याण्णव हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते मिळणार आहेत. एकूण नव्वद टक्के अनुदान इथं मर्यादित आहे. आणि इथं बघा नवीन बाब पुन्हा एक ॲड केली आहे, यंत्रसामग्री म्हणून बैलचलित डॉक् ट्रॅक्टर चलित अवजारे नवीन बाब इथं हे ॲड करण्यात आली आहे. त्याचं पन्नास हजार रुपये इतकं अनुदान इथं मिळणार आहे. आणि परसबागेसाठी ही सुद्धा तुम्हाला इथं नवीन ॲड केलेलं आहे, करण्यात आलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला अगोदर अडीच हजार इतकं अनुदान होतं, आता इथं पाच हजार इथं करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. आता ह्या सर्व गोष्टी सद इथं बघा, आता सदर योजनेतून अटी शर्ती पुढीलप्रमाणे आता करण्यात आल्या. आता काय अटी शर्ती आहे त्यासुद्धा इथं बघा. आता नवीन विहिरीबाबत चार लाख रुपये अनुदान मर्यादेपर्यंत विहिरीची खोली असावी, बारा मीटर खोलीचे अंतर ही जी बारा मीटर खोलीची जी काय अट होती ती आता इथं रद्द करण्यात आली आहे, ठीक आहे. आणि महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीननुसार अस्तित्वातील पेयजल स्रोताच्या पाचशे मीटर परिसरात नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. ते आता तो जो काय नियम होता तो इथं कायमस्वरूपी असणार आहे, ठीक आहे. जो काय पाचशे मीटर पेयजल स्रोत जिथं असेल त्या पाचशे मीटरच्या अंतरामध्ये तुम्ही कोणतीही विहीर अनुदान घेऊ शकत नाही, ठीक आहे. ती अट तुम्हाला इथं कायमस्वरूपी दिसेल. दोन सिंचन विहिरीमधील पाचशे फूट अंतराची रद्द अट रद्द करण्यात येत आहे, ठीक आहे. आणि दोन सिंचन जेव्हा विहिरीमधील जे काय पाचशे मीटर अंतर पाचशे फुटांचं अंतर होतं ते इथं रद्द करण्यात आलं आहे. नवीन विहिरी या घटकाचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यास वीस वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्ती घटकाचा लाभ देण्यात यावा. म्हणजे आता जर का तुम्हाला एक नवीन विहीर मिळाली आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला वीस वर्षानंतरच तुम्हाला जुनी विहीरचं अनुदान मिळू शकते, म्हणजे तुम्हाला न जुनी विहीर दुरुस्तीसाठी तुम्हाला ते अनुदान मिळू शकते, ठीक आहे. आता इथं बघा दोन अ आणि आ या दोन भागांमध्ये इथं भरपूर काही गोष्टी लिहून दिलेल्या आहेत. आता समजा जर का तुम्हाला एकदा नवीन विहीर आली तर त्यामागे काय काय गोष्टी तुम्हाला इथं मिळतील ते बघा. आता नवीन विहीर या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास नवीन विहीर इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच, डिझेल इंजिन, सोलार पंप, ठीक आहे, H D P E, P V C pipe, सूक्ष्मसिंचन संच, सा यंत्रसामुग्री, परसबाग या घटकांसह एकूण रुपये सहा लाख बेचाळीस हजार किंवा सहा लाख ब्याण्णव हजार इतकं अनुदान तुम्हाला एक विहीर जर मिळाली मित्रांनो, नवीन विहीर जर तुम्हाला मिळाली तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकामागे एक मिळत जातील. ठीक आहे. आणि आता जुन्या विहिरीवाल्यांसाठी सुद्धा असंच आहे. जुनी विहीर दुरुस्ती या घटकाचा लाभ घेणाऱ्या त्या लाभार्थ्यास जुनी विहीर दुरुस्ती, इनव्हीएल बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच, diesel engine, solar pump, H D P pipe, P V C pipe, सूक्ष्मसिंचन स यंत्रसामग्री, परसबाग आणि घटका या सर्व घटका घटकांचा त्याला तीन लाख बेचाळीस इतका बेचाळीस हजार इतका अनुदान किंवा मग तीन लाख ब्याण्णव हजार इतकं अनुदान त्यांना इथं मिळ मिळणार आहे. ठीक आहे. आता इथं बघा मित्रांनो, भरपूर काही गोष्टी याच्या याच्यामध्ये ॲडही करण्यात आल्या. आता इथं पात्रतेच्या अटी बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यात पात्रतेच्या अटी पुढीलप्रमाणे राहतील. ठीक आहे. आता अटी बघा मित्रांनो, अटी काय लिहिलेल्या आहेत, अटी आणि शर्ती. लाभार्थी हा अनुसूचित जाती व नवबद्ध शेतकरी असायला पाहिजे. शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेले जात प्रमाणपत्र म्हणजे त्याचं कास्ट सर्टिफिकेटसुद्धा असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याचे नवे जमीन धारणेचा म्हणजे त्याचा सातबारा आणि अट अचा उतारा असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे बँक खाते असणे व सदर बँक खाते आधार कार्डाशी संलग्न असणे आवश्यक आहे. दारिद्र्य रेषाखालील लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य इथं देण्यात येणार आहे. ठीक आहे. जो को जो कोणी इथं प्र दारिद्र्य रेषाखालील व्यक्तींना इथं प्रथम प्रथम प्राधान्य इथं मिळणार आहे. आणि सदर योजनेत लाभार्थ्यासाठी लागू असलेली एक लाख पन्नास हजार वार्षिक उत्पन्न मर्यादेची अट रद्द करण्यात येत आहे. जी का दीड लाखाचं उत्पन्नाची अट अगोदर इथं होती ती अट इथं रद्द करण्यात आली आहे. इथं भरपूर गोष्टी इथं काढून टाकल्या आणि काही गोष्टींना ॲडही सुद्धा करण्यात आल्या आहे. ठीक आहे. आता इथं बघा लाभार्थ्याची निवड कशी करण्यात येईल. इच्छुक लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलमध्ये पोर्टलद्वारे योजनेमध्ये सहभागी होणे आवश्यक. म्हणजे तुम्हाला इथं महाडीबीटी आपल्या सरकार या पोर्टलवरती तुम्हाला फॉर्म भरणे आवश्यक आहे. लाभार्थ्याची निवड त्या त्या वर्षात उपलब्ध असलेल्या अनुदानाच्या मर्यादेतच करण्यात येईल. मी ठीक आहे. आणि लाभार्थ लाभार्थ्याची निवड रद्द करणे व त्याऐवजी नवीन लाभार्थी निवड करणे याच्यासुद्धा काही गोष्टी इथं आहेत. तिथं बघा आता जर का शेतकऱ्याचे निधन झाले तर त्या शेतकऱ्याचं अनुदान दुसऱ्या व्यक्तीला इथं मिळणार आहे. ठीक आहे. दुसऱ्या व्यक्तीला ज्याचा काय नंबर असेल त्या व्यक्तीला इथे मिळून जाईल. हा जी आर बघा आता, हा जी आर जो आहे अनुसूचित जमातींसाठी राबवण्यात येणारा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना हा त्याचा जी आर आहे. या दोन्ही जी आरमध्ये सेम बदल करण्यात आले आहेत. चार लाख रुपये, एक लाख रुपये जुन्या विहिरीसाठी, पंप, सोलार पंप, तुषार सिंचन सर्व गोष्टी इथं सारख्याच आहेत, काही बदल इथं केलेला नाही आहे. ठीक आहे. सर्व गोष्टी सारख्या आहेत, त्या त्याच्यामुळे इथं का मी हे सांगितलं नाही तेच तो जी आर दाखवलं नाही असं काही नाही. तुम्हाला दोन्ही जी आर मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकमध्ये टाकून देत आहे. मित्रांनो आता ओपन कॅटेगरीने काय करायचं आहे तर मग तर मग ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो तर ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो त्यांनी एक काम करायचं आहे. त्यांना कामगार कल्याण अंतर्गत जे काय योजना चालू आहे ब पाच लाखाचं अनुदान त्या अंतर्गत तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्ही ही फॉर्म भरू शकता आणि अनुदान उचलू शकता. ठीक आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.